महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफी, मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी घोषणा, एक वर्षाची कर्जमाफी सरकार करणार. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच महिन्यांपासून कर्जमाफी कधी होईल, कधी होईल असे प्रश्न विचारत होतात, परंतु आता राज्य सरकारने हा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे. तो एका वर्षाचा कर्जमाफीचा निर्णय आहे, परंतु आता ही कर्जमाफी कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, कधीपर्यंत होणार आहे, किती लाख रुपयांपर्यंत होणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक वर्षाची कर्जमाफी देण्याची घोषणा केली आहे. नाशिक येथील वज्रमूठ सामाजिक संघटना आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या बैठकीत त्यांनी ही मोठी घोषणा केली की शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटाला हातभार लावण्यासाठी आणि त्यांना नव्या जोमाने शेतीकडे वळवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळासाठी 700 कोटींची तरतूदही करण्यात येणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळेल. पुढारी आणि सकाळ यांनी याबाबत उत्तर दिले आहे. मित्रांनो, कर्जमाफीचे फायदे आणि उद्देश काय असणार आहे? तर या कर्जमाफीचा योजनेचा उद्देश शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे हा आहे. विशेषतः दुष्काळ, अतिवृष्टी आणि बाजारातील अस्थिरता यामुळे शेतकरी अडचणीत आहेत. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना नवीन कर्ज घेण्यासाठी पात्रता मिळेल आणि त्यांच्या शेतीसाठी नवीन गुंतवणूक करता येईल. याशिवाय सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा आणि शेतमालाला योग्य भाव मिळवण्यासाठीही पावले उचलली आहेत. मित्रांनो, कर्जमाफीच्या योजनेचे वैशिष्ट्य काय आहे? तर एक वर्षाची कर्जमाफी, 2024 आणि 25 या आर्थिक वर्षातील सर्व पात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार. 700 कोटीची तरतूद, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाला निधी देऊन शेतकऱ्यांना उद्योजकतेसाठी प्रोत्साहन. सरकारी बँकांचा सहभाग, कर्जमाफी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सहकारी बँकांना सूचना. थकबाकीदार शेतकऱ्यांना लाभ, ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी परतफेड केली नाही त्यांनाही योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळेल तर आपण त्याची पात्रता आणि तपशील जाणून घेऊयात. मित्रांनो, पात्रता असणं गरजेचं आहे. लहान आणि मध्यम शेतकरी, 5 एकरपर्यंत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना एक कर्जमाफी होणार आहे. कर्जाचा प्रकार असणार आहे पीक कर्ज, ट्रॅक्टर कर्ज, शेती संबंधित कर्ज. कर्जाची मर्यादा 2 लाखांपर्यंत कर्ज माफ होणार आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, अशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी नवीन संधी. या शेतकरी कर्जमाफी योजनेबरोबरच सरकारने शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठीही पावले उचलली आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळांमार्फत शेतकऱ्यांना छोटे उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज आणि प्रशिक्षण दिले जाणार आहे. यामुळे शेतकरी केवळ शेतीवर अवलंबून राहणार नाहीत, तर इतर क्षेत्रातही प्रगती करतील. नाशिकमधील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपले भविष्य उज्ज्वल करावे असे आवाहन सरकारने केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता तुम्ही जर नाशिक जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्हाला 2 लाख रुपयांपर्यंत जे एका वर्षाचं कर्ज आहे ते माफ केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलं होतं त्यांनाही माफ होणार आहे आणि ज्यांनी कर्ज भरलं नव्हतं त्यांना देखील या कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. तर अपेक्षा करतो तुम्ही हा फॉर्म भरून, हा अर्ज भरून तुम्ही या कर्जमाफीचा लाभ घ्या. तुम्हाला एक मोठा दिलासा मिळेल आणि तुम्हाला तुमचं उत्पादन वाढवण्यासाठी देखील हातभार लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.